या घडीची एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्था पिंपळदरीकडून भव्य महिला कीर्तन महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली आहे. परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी या कीर्तन महोत्सवाचा आनंद घ्यावा अशी विनंती रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्था पिंपळदरीचे संस्थापक अध्यक्ष बाळाराम महाराज रंदे यांनी विनंती केली आहे. दररोज दैनंदिन कार्यक्रम व रात्री 7 ते 9 हरिकीर्तन व नंतर महाप्रसादाचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे.
एवढे प्रमाण दिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की दुःखाचं कारण आहे आमचं उर्वरित असलेलं पाप. मग जसं माऊली वर्णन करतात, आमच्या मागच्या जन्मीचं पाप होतं म्हणून आम्हाला खऱ्या अर्थी दुःख प्राप्त झालेलं आहे. पण दुर्दैव आमचं आहे की दुःख आलं की मग आम्ही भगवंताला आठवतो आणि सुख आलं की आम्ही भगवंताला विसरतो. खऱ्या अर्थी जर पाहायला गेलं, वर्णन असं आलेलं आहे, हरी जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नाही रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नाही रे. राजा दुखिया, प्रजा दुखिया, राजा दुखिया, प्रजा दुखिया, दुखिया घर बैरागी रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नाही. ते कला आहे, पण खऱ्या अर्थी दुःखाचं कारण आपल्या लक्षात आलं असेल. मग कबीर महाराज वर्णन करतात, सगळ्यांकडे जर पाहायला गेलं तर दुःखी आहे, पण सुखी जर कोण असेल तर ते ऐकून ठेवा. कहत कबीरा, आमच्या पापामुळे आम्हाला दुःख भोगायला मिळतंय, पण आमच्या ठिकाणी असलेलं पापच नाहीसं होईल असं काहीतरी सोपं साधन आम्हाला सांगा. मग जगद्गुरु श्री तुकाराम महाराज म्हणले, या पापाचं नुसतं नाहीसच होईल नाही, पापाचं अगदी निर्मूलन करण्याचं साधन आमच्याकडे आहे. ते साधन महाराज पहिल्या चरणात सांगतात.
जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांनी या नामाच्या अनुषंगानं अनेक प्रमाण आम्हाला दिलेले आहे, अनेक प्रमाण आम्हाला सांगितलेले आहे. त्याचबरोबर आमच्या ताई काजल ताई दोघांच्याही खऱ्या अर्थी सहमतानं या संस्थेला 25 वर्ष पूर्ण झाले आणि 25व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. सुंदर अशा विद्यार्थिनी इथं शिक्षण घेतात, विद्यार्थी पण शिक्षण घेतात. आपल्या माहितीकरता सांगते, माझं बोलणं जरा स्पष्ट आहे. पोरीची जात सांभाळणं तेवढी सोपी गोष्ट नाहीये. आमच्या दोन दोन पोरी आम्हाला घरात सांभाळत नाही. आम्ही आपल्या पोरीला म्हणा बरं, हे पोरी, हातात बांगडी घाल, कपाळाला काहीतरी गंध लाव, असं म्हणा बरं पोरीला. ती पण म्हण, बस ग आई, तुला काही, अशी म्हणाल आपली पोर. एवढ्या पोरी सांभाळणं तेवढी सोपी गोष्ट नाही, पण खऱ्या अर्थी त्या मुलींबरोबर बहिणीप्रमाणे वागणं, आईप्रमाणे वागणं हे आमचं काम आमच्या काजलताई करताय. मगाशीच मी पाहिलं, त्या मुलीला फेटा बांधायचा होता, तिला समोर बसवलं, लेकीप्रमाणे तिला फेटा बांधून दिला. तेवढी सोपी गोष्ट नाहीये.
या मुलींना मायेनं, प्रेमानं, आपुलकीनं काही गोष्टी समजून सांगाव्या लागतात, तेव्हा त्या ऐकतात. सुंदर अशी पावली त्या खेळतात. हे काही उगाचच नाही, त्यामागे कष्ट फार मोठे आहे, फार मोठा अट्टहास आहे. म्हणून दोघांच्याही सहकार्यानं, सहमतानं चालत असलेली आपली ही वारकरी शिक्षण संस्था 25व्या वर्षात पदार्पण केलंय आणि इथूनही पुढे खऱ्या अर्थी त्यांचं प्रगती उत्तरोत्तर वाढत जावो हीच आपण येडूआई मातेच्या चरणी प्रार्थना करूया. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित. पुन्हा एकदा सर्वांचे ऋणनिर्देश व्यक्त करते आणि सेवेला पूर्णविराम. एकदा भजन आपण घेऊया आणि मग
वारकरी शिक्षण संस्था पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या असणाऱ्या संस्थेला 25 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्ताने रौप्य महोत्सव उत्सवानिमित्ताने खऱ्या अर्थाने या ठिकाणी माझे गुरुवर्य, माझे वडील हरिभक्त परायण बाळारामभाऊ महाराज रंधे, संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण हरी वारकरी शिक्षण संस्था पिंपळदरी, तसेच माझे गुरुबंधू हरिभक्त परायण संदीप महाराज गोडसे, हरिभक्त परायण मयूर महाराज सदगीर, हरिभक्त परायण अमित महाराज साबळे यांच्या प्रेरणेने चालू असणारा हा महिला अखंड हरिनाम सप्ताह आणि या असणाऱ्या महिला अखंड हरिनाम सप्ताहाची पहिल्या दिवसाची असणारी कीर्तनरूपी सेवा गुरुकृपांकित हरिभक्त परायण आमच्या गुरुभगिनी मंगलताई जेजूरकर यांनी अतिशय सुंदररित्या या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा केली. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे. या ठिकाणी बघा, ताईंचा असणारा सत्कार करण्यासाठी आपल्या प्रतिभाताई पाटील यांनी पुढे यायचं आणि ताईंचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. चला. गोपाळ पवार पवार सास यांपैकी जर कोणी आलेला रंधे, श्री सुदाम विठ्ठल रंधे यांनी पुढे यायचंय. त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. त्यांनी सत्काराचा या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी आमचे बंधू सचिन शेठ हौशीराम रंधे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अकोले, चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी पिंपळदरी यांनी पुढे यायचंय आणि या सर्वांचा सत्कार करायचा आहे. चला, त्याचा सत्कार करण्यात येत आहे. या ठिकाणी महिलांमध्ये कल्याणी रंधे, कल्याणी रंधे यांचं या ठिकाणी नाव निघालेलं आहे. त्यांनी समोर यायचंय आणि या ठिकाणी आजच्या कीर्तनकार हरिभक्त परायण मंगलताई जेजूरकर यांच्या हस्ते ज्ञानेश्वरीचा या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. चला. तसेच या ठिकाणी कैलास नाना नेपाळे, पुरुषांमध्ये कैलास नाना नेपाळे यांनी पुढे यायचंय आणि या ठिकाणी ज्ञानेश्वरीचा स्वीकार करायचा आहे. आमचे बंधू सचिन दादा रंधे यांना विनंती, पुढे यायचंय तुम्ही सुद्धा.
या ठिकाणी ज्यांचं ट्रॉफी सौजन्य आहे असे असणारे या ठिकाणी आपले असणारे आचारी.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.